काही स्पष्टीकरण घ्यायचं होतं, काही माझ्याकडे डॉक्युमेंट्स होते, त्याच्या बाबतीत विचार करण्यासाठी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलो होतो. आणि अ, पोलिसांनाही सांगतो की मी कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्यासाठी आलेलं नाही आहे, ते करणार आम्ही, पण दुसऱ्या दिवशी आपल्याला रितसर आपण परवानगी घेऊन आपण ते करणार आहे. तर मला फक्त हे विचारायचं होतं की आपलं
विदेशी कंपनी आणि वीस कोटी रुपयांची कंपनी, ज्या व्यक्तीला यापूर्वी कधीही इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स नाही, त्यांच्या पूर्वीच्या कुठल्याही इंडस्ट्री नाही, अशा व्यक्तीला प्रायोरिटी द्यावी अशी तुम्हाला का वाटते?
बरोबर.
मंत्री होतो.
त्यांना बोलू देत
प्रायोरिटीमध्ये एक्सपिरियन्सची आवश्यकता नसते, फक्त त्यांची
नाही, नाही, पण
जनरली आपण
कंपनी डेव्हलप.
प्रायोरिटी तुम्ही विदेशातल्या कंपनीला देता ज्याची वीस कोटी आहे त्याला देता.
नाही, प्रत्येक हा त्याच्यात दोन प्रकार आहेत.
मग तुम्ही त्यांची तुलना विदेशातल्या कंपन्यांशी केली का? पण ज्यांना एकही पूर्वीचा इंडस्ट्रियल
नाही, फॉरेन इन्व्हेस्टमेंट फॉरेन
नाही
एक्सपिरियन्स नाही अशा लोकांना
इन्व्हेस्टमेंट हा वेगळा क्रायटेरिया.
याच्यामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही तुम्ही बघितलेले, म्हणजे मग प्रायोरिटी
तुम्ही का दिलं?
नाही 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 तसं आता मी सम नाही नाही मी मी समजा एखादी आता इंजिनिअरिंग पासआउट विद्यार्थी आहे आणि मला जर एखादी उद्योग करायचा आहे न्यूली, मग मला एम I D C प्लॉटच मिळणार नाही जर तुम्ही एक्सपिरियन्स मागसाल तर.
कुठल्या बेसवर दिलेली आहे सर? प्रायोरिटीचा काहीतरी बेस असेल ना देण्याचा. नाही नाही एक्सपिरियन्स नाही. मग आता तिथं नाही तर रोजगार पण एक त्र्याण्णव
नाही नाही, तुम्ही मग सगळ्यांना प्रायोरिटी नाही
ते ठीक आहे,
उपलब्ध होत आहे फक्त
देणार का?
रोजगार तर ठीक आहे,
मग तुम्ही
त्यामध्ये.
पण एक्सपिरियन्सवर बोलत आहे मी.
सगळ्यांना प्रायोरिटी का देत नाहीये?
एक्सपिरियन्स जर तुम्ही मागत असाल तर मग न्यूली फॉर्मच होणार नाही इंडस्ट्रीमध्ये.
म्हणजे प्रायोरिटी कशी ठरवली जाते सर?
नाही नाही, न्यूली फॉर्म होणार नाही, पण त्याला प्रायोरिटी कशी काय देता मग?
प्रायोरिटी कशी ठरवली जाते?
प्रायोरिटी प्रायोरिटीचंही आपली व्याख्या ठरलेली आहे.
कशी
वीस कोटी इन्व्हेस्टमेंट किमान किमान वीस वीस कोटी इन्व्हेस्टमेंट.
हो ना?
अजून काय काही आहे का?
नाही, म्हणजे ते नाही, नाही,
ते तयार होत
सर्क्युलर आहे
म्हणजे यांनाच काय
पंचवीस कोटी इन्व्हेस्टमेंट
त्याच्यात,
प्रायोरिटी द्यायची असं म्हणजे काहीतरी असेल ना की यांनाच का द्यायचं बाकी इतरांना का नाही द्यायचं?
करायला, पंचवीस कोटी इन्व्हेस्टमेंट करायला ते तयार होते.
त्याची स्क्रुटिनी असते.
नाही सर, हे बघा, ज्या अर्थी शेंद्रा ज्या अर्थी शेंद्रा इंडस्ट्रियल एरिया पूर्ण भरलेला आहे त्या अर्थी आम्ही प्रायोरिटी बाकीच्या नाही दिलेल्या आहे.
नाही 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 बाकी लोकही आहेत ना बघा.
असं नाही की आमच्याकडे प्लॉट शिल्लक आहे.
नाही, imtiyazjaleel साहेबांनी असं म्हटलं तुम्हाला की मी जागा घेतली असती, मी सुद्धा इंडस्ट्री सुरू केली असती आणि तिथं तेवढ्याच जागेमध्ये हजार दोन हजार लोकांना रोजगार देऊ शकलो असतो, असं ते म्हणाले. उलट आणखी असं म्हणाले की त्याचा सहा सात कोटीला जो प्लॉट दिलेला आहे त्याला दहा कोटी रुपये सुद्धा दिले असते किंवा दुसरी मिळाले असते, असं ते म्हणाले.
म्हणजे सरकारचाच फायदा झाला असता, रोजगार मिळाला असता शहरवासियांना.
याचं उत्तर काय? याचं साधं उत्तर काय? अरे थांब ना, एवढं उत्तर काय? ते असं म्हणाले, त्याचं उत्तर काय?
नाही सर, आता कसं आहे, इंडस्ट्रीजच्या हिशोबाने त्यांनी त्यांना लागलेला स्किल्ड अनस्किल्डचं जे लेबर आहे जे काही आहे ते त्यांनी दिलेलं आहे. हे काय एम I D सीने दिलेला आकडा नाही आहे, तो त्या उद्योजकांनी दिलेला आकडा आहे. आता तो त्यांच्या जागी जर तिसरा व्यक्ती जर त्यांना प्रोजेक्ट रिपोर्ट आम्हाला दिला असता तर मे बी त्यांनी हजार टाकला असता. नाही नाही, मे बी हे जर तर जर तरचा प्रश्न आहे.
तुम्ही संधीच दिली नाही, परीक्षेलाच बसू दिलं नाही.
नाही नाही, जर तरचा प्रश्न आहे सर. आम्ही सगळ्यांचं ऍप्लिकेशन घेतो, सगळ्यांचा पार्ट होतो.
मेरिट तुम्हीच काढता, परीक्षा तुम्हीच घेता,
कुठलाही एखादी ऍप्लिकेशन जर राहिला असेल आमच्याकडून
ते त्यांनी तुम्हाला म्हटलंय की कोर्टामध्ये तुम्हाला पार्टी करावं, तर तुम्हाला करावं का पार्टी? तुम्ही असं वाटतं का तुम्हाला की पार्टी करावं का त्यांनी?
सर, बरं आहे.
हा,
जलील सर, ऐका, आता सगळ्या गोष्टी झालेल्या तुमच्या समोर त्यांनी उत्तर दिली.
की त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी ऑक्शन केली होती. मॅडमच्या म्हणण्याप्रमाणे ते अम्युनिटी प्लॉट होता म्हणून ते नाही केलं. तर अम्युनिटी प्लॉट तुम्ही विकलं नाही. अम्युनिटी प्लॉटला जे रिझर्वेशन होतं त्याला डी रिझर्व करून त्याला ओपन प्लॉट केलं आणि मग नियमाप्रमाणे त्याच्याही ऑक्शन करायला पाहिजे होतं. जास्त लोक आले असते, जास्त पैसा मिळाला असता, चांगली इंडस्ट्री आली असती, बहुतेक एफ डी आय जे प्रायोरिटीने फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याला मिळालं असतं. पण हे सगळं जे नियम डावललेले आहे ते फक्त मंत्र्यांच्या बोलण्यावरून, मंत्र्यांच्या आणि सरकारच्या दादागिरीमुळे हे सगळं चाललेलं आहे.
Yes, thank you.
हे त्यांनी तयार केलेले आहे. आणि कृष्णा साहेब मला म्हणतात की एफ डी आय त्या फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड कंपनी होती का ते, की दोन हजार तीन हजार कोटी रुपये किर्लोस्कर सारखे येत आहे, टाटा बिर्ला साहेब येत आहे. ठीक आहे, शहराचे टाटा बिर्ला ते बनलेले आहे, पण जे नियम आहे ते नियमाप्रमाणे आम्ही फक्त आमची मागणी हे आहे की या नियमाप्रमाणे तुम्ही त्यांच्या प्लॉटचा आता कॅन्सल करा, प्रस्ताव पाठवा, ते तुमचे हेड ऑफिस करतील नाही करतील, नाही तर आम्ही तर कंप्लेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचं नाव घेणार आहे की याच्यामध्ये आपल्या संगनमताने हे सगळं झालेलं आहे. आणि बहुतेक जे सहा कोटी साडेसहा कोटी रुपये मध्ये तुम्ही प्लॉट विकलेले आहे त्याच्या ऑक्शन झालं असतं तर ते पैसे माझ्या खिशात मध्ये नाही आले असते, एम I D C ला मिळाले असते. बहुतेक कोणती दुसरा जे इंटरेस्टेड पार्टी असलं असतं ते दहा कोटी रुपये तुम्हाला दिले असते. तर आमची मागणी हे एकच आहे कृष्ण साहेब, ह आपल्या आर ओ साहेबांना सांगा, हेड ऑफिसला सांगा, आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कुणालाही सोडणार नाही. जे आम्हाला करायचे आहे आंदोलन करायचं आंदोलन करू, कोर्टामध्ये जाण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे आणि सरकारलाही आम्ही सगळं पुरावे देणार आहे. ते काही केलं नाही केलं तर स्वतः मी enforcement directorate, anti corruption wing of C B I आणि इन्कम टॅक्सलाही पाठवणार आहे की असे असे सत्तावीस कोटी रुपये स्वतःच्या खिशातून देणारा मंत्री रिक्षा चालवणारा म्हणतो, तर बघू आम्ही. आज हम यहाँ पर M I D C के अधिकारियों के साथ चर्चा करने के लिए आए थे. हमारे मन में जो शंका थी, आ, हमने जो उनकी नियमावली जो बनाई है, रूल बुक जो एम I D C ने जो बनाया है, उस हिसाब से रूल नंबर एक ये कहता है कि अगर किसी इंडस्ट्रियल एरिया के अंदर महज बीस परसेंट लैंड बचा हुआ है, बाकी अस्सी परसेंट प्लॉट्स अलॉट हो चुके हैं, तो वो बीस परसेंट को किस तरीके से लोगों को दिया जाए, इंडस्ट्रियलिस्ट को, एंटरप्रेन्योर्स को, तो उसका ऑक्शन करना ये प्रोसीजर है. बाकी सब प्लॉट्स के लिए ऑक्शन किया गया है इनके बोलने के हिसाब से. सिर्फ ये प्लॉट का ऑक्शन इसलिए नहीं किया कि ये खामोशी में बंद दरवाजे के अंदर खेला गया एक भ्रष्ट पूरा प्रोसीजर को अडॉप्ट किया गया मंत्री जी को खुश करने के लिए। अब इसमें हमारा यह कहना है कि अगर आपका ही नियम अगर आप तोड़ रहे हैं तो हो सकता है कि कल हम जब एनफोर्समेंट डायरेक्टोरेट के pass जाएंगे, C B I anti corruption wing के पास जाएंगे, तो MIDC के जिन जिन अधिकारियों के सिग्नेचर्स है हम सबको इसके अंदर दोषी बताएंगे और इनकी इंक्वायरी भी करो बोल के, किस वजह से इन्होंने ये सारे नियम तोड़कर ये मिनिस्टर साहब के परिवार को, जो अब मैं उनको एक नया टाइटल दे रहा हूं कि परिवार कल्याण मंत्री हो गए हैं वो, तो परिवार कल्याण मंत्री जी को ये जो दिया जा रहा है ये सब कुछ, इसके बारे में सरकार अगर नहीं करेगी तो हम एजेंसीज के पास जाएंगे और एजेंसीज ने भी कुछ नहीं किया तो हम अदालत का दरवाजा खटखटाएंगे।
क्या क्या नियम तोड़े गए?
देखिए, इसके अंदर तो सबसे पहला जो ऑक्शन होना चाहिए था वो ऑक्शन नहीं किया गया है। प्रायोरिटी जो देनी, देनी चाहिए थी कि जो एग्जिस्टिंग वहां पे इंडस्ट्रीज है, इनके नियम के हिसाब से अगर किसी को एक्सपांड करना है अपनी एग्जिस्टिंग इंडस्ट्री को, तो वो प्रायोरिटी के ऊपर उसको मिलना चाहिए कि उसकी ऑलरेडी वहां पे इंडस्ट्री रन हो रही है। उसमें आपने जब एम्प्लॉयमेंट जनरेशन की बात होती है तो हम जगह दे रहे हैं पांच एकड़ और उसमें पचास लोग काम करने वाले हैं, तो आप उसको प्राधान्य नहीं देना चाहिए। जो इंडस्ट्री पांच सौ रोजगार देने वाली है, हो सकता है कि ये एक सौ छह करोड़ रुपए की नहीं, हो सकता है कि तीन सौ करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट आ जाता अगर ये प्रॉपर तरीके से इसका ऑक्शन करे होते, लेकिन इन्होंने सारे नियमों को कचरे की टोकरी में डालकर सिर्फ मंत्री जी को खुश करने का काम किया है। धन्यवाद, thank you.